ठीक आहे आम भारतामध्ये एक वादळ निर्माण झालं आणि त्यामध्ये पत्रव्यवहनाच्या माध्यमातून आपल्याला पत्रकार बांधवांना सवय सणल आहे आणि मग राज्यामध्ये एक एक माहिती आहे एक एक भाविक असेल असतात आमच्या प्रत्येक टप्पणीने हा तयार मात्र आपले जे आज पत्रकार परिषद आयोजित केली होती तुमचे काय ठरलं आहे पत्रकार परिषदेमध्ये काय निर्धार केला तुम्ही आजच्या परिषदेमध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघातील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या ठिकाणी गाव तिथे घर तिथे शिवसैनिक ही भूमिका या सांगोला विधानसभा मतदारसंघात सगळ्या ग्रामीण भागात राबवत असताना या ठिकाणी नवीन शाखेची उद्घाटना असतील जुन्या नव्याना बरोबर बरोबर घेऊन जाण्याचा जो संकल्प असेल त्याचबरोबर शिवसेना असेल युवासेना असेल महिला आघाडीच्या शाखा स्थापन करणे असं या सांगोला तालुक्याच्या मिटिंगमध्ये ता आयोजन करण्यात आलं त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक या ठिकाणी दोन हजार चौदा असेल दोन हजार नऊ असेल दोन हजार एकोणीस असेल या विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचाच शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी देण्यात येणार आणि त्याचबरोबर या ठिकाणी विजयी उमेदवार होणार असं या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटतं त्याच संदर्भामध्ये काय तुमचं शिष्टमंडळ साहेबांना काय सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब त्याचबरोबर काँग्रेसचे नाना पटोले साहेब यांना शिवसेनेचं एक शिष्टमंडळ आम्ही इथल्या सर्व मग शिवसेना असेल युवासेना असेल महिला आघाडी असेल यांना एक आम्ही जाऊन विनंती करणार आहे की जो पारंपरिक मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या वाट्याला आहे त्या वाटणी वाटणी म्हणण्यापेक्षा तो हक्क आम्ही या ठिकाणी उद्धवजीच्याकडं आदरणीय पवारसाहेबांकडं आदरणीय नाना पटोले साहेबांकडं शिवसेनेचं शिष्टमंडळ नेऊन या ठिकाणी आमची जागा आहे आणि शिवसेनाच उमेदवार या ठिकाणी ठाम लाडणार आणि विजयी होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त